ओम सतनमो जय ओम गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये आपण shivratri याबद्दल कोणते उपाय हे खऱ्या अर्थी आपण करावेत, ज्याचा इझिली आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तिरेखेच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी, घरातले दुःख दारिद्र्य हे नाहीसे होण्यासाठी, जे तुमचे इच्छित कार्य असेल ते सफल होण्यासाठी वर्षातनं येणारी जी एकमेव रात्र ज्याला आम्ही shivratri म्हणतो, तर या दिवशी आपण महादेवाची कशा रीतीने पूजा केली पाहिजे माहिती देण्याचा आजच्या भागामध्ये मी प्रयत्न करणार. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. दुर्गा सप्तशतीमध्ये आपल्याला संपूर्ण वर्षामध्ये येणारे ज्या सिद्ध चार अशा महारात्री आहेत, म्हणजे संपूर्ण वर्षामध्ये अशा ज्या चार सिद्ध महारात्री येतात त्याच्यामध्येच एक सिद्ध रात्री याला आम्ही shivratri सुद्धा म्हणतो. बरं, तर या सिद्ध असलेले चार महारात्री कोणते आहेत आणि यांचं वैशिष्ट्य काय आहे, ज्यांना माहीत नाही त्यांच्या ज्ञानामध्ये भर पाडण्यासाठी माहिती इथं देत आहे. संपूर्ण एका वर्षामध्ये चार रात्री या सिद्ध मानल्या गेलेल्या आहेत किंवा या रात्रींचं वर्णन शास्त्रामध्ये महारात्री असं आलेलं आहे. या रात्री कोणत्या असतात तर ती असते shivratri, त्याच्यानंतर कालाष्टमी जेव्हा प्रभू कृष्णांचा जन्म झालेला होता, त्याच्यानंतर होळीची रात्री आणि दीपावलीची रात्री ज्या दिवशी अमावस्येची रात्र असते, ज्या दिवशी आपण लक्ष्मीचं पूजन करतो. अशा या चार रात्री ज्या आहेत त्यांना सिद्ध रात्री म्हटले गेलं आहे. परत हे सिद्ध रात्री का म्हटले गेलेलं आहे, याच्यामागे रिझन काय, कारण या रात्रींना त्या देवतेंचे किंवा त्या देवीचं वरदानच अशा स्वरूपामध्ये प्राप्त आहे की साधारण व्यक्तिरेखा असेल, संसार करणारा व्यक्तिरेखा असेल किंवा उत्तम साधक असेल, जो ज्या अर्थाने या रात्रीच्या दिवशी ज्या ज्या देवांचं पूजन करेल किंवा ज्या ज्या देवांची भक्ती करेल, साधना करेल, निश्चितपणे त्या पूजकाला, त्या भक्ताला, त्या साधकाला त्याला इप्सित असलेल्या कार्याची प्राप्ती अवश्यपणे या रात्रीमध्ये होतेच होते. असं याला एक वरदान प्रत्येक देवी देवतेचे या रात्रींना लाभलेलं आहे. जसं की सर्व देवी देवतांमध्ये गणपतीचा मान हा सर्वप्रथम आहे. गणपतीला पाया पडल्याशिवाय, गणपतीचं पूजन केल्याशिवाय आपल्याला कोणतीही साधना अनुष्ठान हे सफल होत नाही. त्याच अनुषंगाने वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्वच्या सर्व रात्रींमध्ये या चार रात्री अशा आहेत ज्याच्यामध्ये आपण केलं जाणारं कोणतंही कर्मकांड असेल, पूजन असेल, हवन असेल किंवा जप असेल, मंत्राचं पुनश्चरण असेल, कोणतीही साधना असेल, अनुष्ठान असेल, इवन साध्यातली साधी जरी पूजा जर तुम्ही या चार रात्रीमधल्या कोणत्याही रात्रीमध्ये करत असाल तर त्याचं निश्चितपणे फल हे दुपटीने आपल्याला मिळताना पाहायला मिळते. त्यामुळे या रात्रींना विशेष महत्त्व हे सर्वसामान्यांना श्रुत आहे, साधकांना सुद्धा श्रुत आहे. ज्यांना माहिती नाही त्यांच्या ज्ञानामध्ये आज निश्चितपणे हे भर पडले असेल. आपण दैनंदिन जीवन जगत असताना किंवा कोणत्याही पद्धतीने आपल्याला जर पूजा, कर्मकांड किंवा अनुष्ठान जर कधीही जमत नसेल, परंतु वर्षभरात ह्या ज्या येणाऱ्या रात्री आहेत या रात्री कमीत कमी पूजा करण्याचा किंवा कोणतं तरी एखादे अनुष्ठान साधना करण्याचा अवश्य अवश्य प्रयत्न एखाद्या साधकाने असेल किंवा कोणत्याही काम करणाऱ्या व्यक्तिरेखेने असेल किंवा बिझनेस करणाऱ्या व्यक्तिरेखेने असेल, हा अवश्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. निश्चित याचं पुण्यफलप्राप्ती हे तुम्हाला होतेच होते. पहा, ते जेवढे मोठे साधक आहेत किंवा ज्या साधकांना सर्व गोष्टी माहिती आहेत ते निश्चितपणे अशा रात्री या वाया जाऊच देत नाहीत. परंतु चॅनलच्या माध्यमातून सर्वच्या सर्वसामान्य श्रुत जनतेला किंवा ज्यांना काहीही धर्माविषयी असेल, पूजेविषयी असेल माहिती नाही अशांना ज्ञानामध्ये भर पाडण्याचा प्रयत्न आम्ही नेहमी केलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला आवाहन करेल की येत्या या शिवरात्रीला निश्चितपणे तुम्ही जो मी उपाय देत आहे ते कमीत कमी करण्याचा प्रयत्न हा अवश्य तुम्ही केला पाहिजे. बरं, आता ही शिवरात्र कधी येत आहे ते पण आता पाहून घेऊयात. पहा, दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे बुधवार, म्हणजे श्रवण नक्षत्र संपल्याच्या नंतर रात्री ही सुरुवात होणार आहे. थोडक्यामध्ये येणाऱ्या सव्वीस तारखेला बुधवारी शिवरात्रीची रात्र ही असणार आहे. आणि शिवरात्रीमध्ये खास करून जर तुम्ही विचार केला, याच्यामध्ये शिव दिवस का नाही म्हटलेला, याच्यामध्ये शिवरात्री का म्हटलं गेलं आहे ते सर्वप्रथम विचार करण्याचा प्रयत्न करा. मी जसे की म्हणलं की चार या सिद्ध महारात्री आहेत, त्यातली जी शिवरात्री आहे. त्यामुळे शिवरात्रीमध्ये खास करून रात्री केलं जाणाऱ्या पूजनाला विशेष महत्त्व असते. महादेवाचं पूजन रात्रीच्या प्रहरामध्ये, थोडक्यामध्ये निश्चित कालामध्ये जर तुम्ही केलं तर याचं पुण्यफळ हे दुपटीने आपल्याला प्राप्त होते, अशी याची महिमा आहे. आता निश्चित काल म्हणजे काय तो पण आपण समजून घेऊया. खास करून रात्री अकरा ते अडीच या दरम्यानचा जो कालखंड मानला गेलेला आहे, म्हणजे रात्री अकराच्या पुढे आणि अडीच ते पावणे तीन या दरम्यानचा जो कालखंड आपल्याला मिळतो याला आम्ही निश्चित काल या अनुषंगाने संबोधतो. या कालखंडामध्ये केलं जाणारे शिवपूजन खास करून या शिवरात्रीमध्ये विशेष फलदायी किंवा लाभकारी हे मानले गेलेलं आहे. मग आता संपूर्ण दिवसामध्ये आम्ही करू काय शकतो किंवा सर्वांनाच इझिली या पूजा करता येतील किंवा जे मी व्रत सांगत आहे किंवा जी काही पूजा थोडक्यात शब्दामध्ये सांगत आहे त्याचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकेल ते आता तुम्ही समजून घ्या किंवा तो नोट डाऊन करण्याचा प्रयत्न करा. शिवरात्रीचा संपूर्ण दिवस तुम्ही कोणत्याही पद्धतीचा मांसाहार करत असाल, मद्यपान करत असाल तर ही शिवरात्रीचा जो संपूर्ण दिवस आहे आपल्याला सात्विक राहण्याचा अवश्यपणे प्रयत्न हा प्रथम चरणी प्रत्येकाने करणे हे महत्त्वाचं आहे. खास करून या दिवशी उपवास हा केला जातो. पहा, महादेवाचे अनन्य साधारण जेवढे भक्त आहेत ते शिवरात्रीच्या दिवशी अवश्यपणे उपवास करतात. शास्त्रामध्ये त्याचं वर्णन सुद्धा आहे. खास करून शिवलीला अमृतमध्ये आपल्याला दुसरा अध्याय संपूर्णपणे शिवरात्रीवरती पाहायला मिळतो किंवा या दिवशी केला जाणारा अध्याय उपवास याच्यावरती सुद्धा याच्यामध्ये आपल्याला माहिती अवश्यपणे मिळते. तुम्ही अजीवन म्हणजे जोपर्यंत तुम्ही आहात या पृथ्वी तलावरती तोपर्यंत तुम्ही अजीवन शिवरात्रीमध्ये मी उपवास करेल असा संकल्प खऱ्या अर्थी घेतला पाहिजे. मग त्याची सुरुवात कशी करावी? पहा, प्रातःकाल म्हणजे थोडक्यामध्ये सूर्योदयाच्या पूर्वी खऱ्या अर्थी या दिवशी तुम्ही स्नान करून तयार असलं पाहिजे. आपल्या शास्त्रामध्ये किंवा शिवमहापुराणमध्ये शिवरात्रीची चारी प्रहर पूजा करावी असं सुद्धा विधान आलेलं आहे. म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तिरेखेला कधीही पूजा करता येत नसेल, आलेली नसेल तर संपूर्ण वर्षासाठी एक दिवसासाठी हा दिवस तुम्ही महादेवासाठी अर्पण केलेला आहे तुमच्या आयुष्यातला, असा याचा संबोध थोडक्यामध्ये येतो. बरं, आता सुरुवात कशी करतो तर याच्यामध्ये सुरुवात करताना आपण शुचिर्भूत होणे, डोक्यावर आंघोळ करणे आणि सर्वप्रथम आपलं कर्तव्य आहे की आपल्या घरातील देवी देवतेंची पूजा करणे. घरामध्ये शिवलिंग असेल तर निश्चितपणे शिवलिंगाची पूजा करणे, विविध भस्म शिवला स्वतः स्वतः धारण करणे, सर्व देवी देवतांना षोडशोपचारे पूजन करणे, या गोष्टी करून झाल्याच्या नंतर दिवसाची सुरुवात तुमची घरातील देवतेंची पूजा झाल्यावरती शिवालयामध्ये जाऊन करणं हे महत्त्वाचं आहे. जिथे शिवमंदिर असेल तिथे तुम्ही शिवमंदिरामध्ये जावा आणि महादेवाच्या चरणी प्रार्थना करा की आजपासून मी अजीवन शिवरात्रीच्या उपवासाचा संकल्प घेत आहे. हे शंभू महादेवा, जे तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल, हे महादेवांच्या समोर उभारून, शिवपिंडी समोर उभारून तुम्हाला तिथे सांगायचे असते. महादेवाला जाताना तुम्ही दूध, बेल किंवा बेलाचं फल, पांढऱ्या रंगाची फुले हे तुम्ही घेऊन जाऊन महादेवाच्या पिंडीवरती ते तुम्हाला अर्पण करायचे असतात. याचं अनंतपटीने पुण्यफल हे वर्णित आहे. इतर दिवशी वाहिल्या गेलेलं शिवपिंडीवरती दूध, इतर दिवशी वाहिल्या जाणारं शिवपिंडीवरती बिल्वपत्र किंवा पांढऱ्या रंगाचं फूल, त्याच्या अपोजिट शिवरात्रीच्या दिवशी वाहिलं जाणारं पांढऱ्या रंगाचं फूल असेल, दुधाचा अभिषेक असेल किंवा बिल्वपत्र असेल, शतकोटी जन्माचं पुण्य या एका दिवसामध्ये वाहिल्या जाणाऱ्या पदार्थांमुळे निश्चितपणे मिळते. त्यामुळे अवश्यपणे शिवमंदिरामध्ये जाणे आणि शिवावरती म्हणजे शिवपिंडीवरती दूध असेल किंवा बिल्वपत्र असेल किंवा दही दूध किंवा पंचामृत असेल हे वाहण्याचा प्रयत्न अवश्य करा. पांढऱ्या रंगाच्या फुलाला विशेष महत्त्व या दिवशी तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. हे करून झाल्याच्या नंतर तुम्ही दिवसभरामध्ये जो तुमचा गुरुमंत्र असेल त्याला तुम्ही जप अवश्यपणे केला पाहिजे. त्याच्यानंतर जो मंत्र महादेवाचा असेल, आता ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी जो मंत्र आहे खऱ्या अर्थी हा गुरुमुखी असावा. मग याच्या याच्याऐवजी आम्ही कोणता मंत्र जप करू शकतो? याच्यामध्ये तुम्ही नमः शिवाय किंवा शिवाय नमः हा सुद्धा मंत्र जप करू शकता. बरं, आता सूर्यास्तानंतर ज्यावेळेस वेळ येते प्रदोष काळाची, म्हणजे सूर्य आता अस्तांचलला जात आहेत, सूर्य आता अस्त होत आहेत, त्यावेळेस वेळ येते प्रदोष बेला किंवा प्रदोष काळाला म्हटलं जातं. प्रदोष कालखंडामध्ये या दिवशी तुम्ही संध्याकाळी परत एकदा आंघोळ करायची असते. आंघोळ करून झाल्याच्या नंतर घरातल्या शिवपिंडीवरती तुम्ही जल किंवा जलमध्ये जे तुम्ही पात्र ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये पाणी घालून घरातील देवी देवतांना दिवा अगरबत्ती ही अवश्यपणे तुम्हाला करायची असते. थोडक्यामध्ये सायंकाळचं घर हे स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. आता उपाय काय आहे तो तुम्ही समजून घ्या. संध्याकाळ होण्यापूर्वी काही वस्तू आहेत ते तुम्ही नियोजन किंवा त्या वस्तू अगोदरच तुम्ही अवेलेबल करून घ्या. मग आता ह्याच्या वस्तू कोणत्या असतात जे तुम्हाला शिवपूजनामध्ये आता रात्रीच्या किंवा निषेध कालखंडामध्ये करायचे आहेत ते तुम्ही आता नोट डाऊन करा. तुम्हाला शिवरात्रीच्या रात्री जे तुमच्या घरामध्ये शिवपिंडी असेल त्या शिवपिंडीवरती पांढऱ्या रंगाचे फुले हे तुम्हाला घरी येताना घेऊन यायचे आहेत. धोत्र्याचं फूल हे जर भेटलं तर खूप उत्तम. त्याच अनुषंगाने संपूर्ण वर्षभरामध्ये ज्याला केवडा म्हणतात, या केवड्याचं फूल हे शिवपिंडीवरती वाहिलं जात नाही, परंतु शिवरात्रीला या केवडा नामक फुलाला विशेष महत्त्व आहे. जो व्यक्ती एका केवड्याचं फूल शिवरात्रीवरती शिवपिंडीवरती वाहतो निश्चितपणे अशा लोकांची मनोकामना या तृप्त होतात, पूर्ण होतात. ज्या लग्न कार्यामध्ये अडचणी, बाधा, विघ्न येत असेल अशा मुलांचे मुलींचे लग्न सुद्धा शिवपिंडीवरती केवड्याचं फूल अर्पण केल्यामुळे हमखास जमताना दिसते. त्यामुळे केवड्याचं फूल जे आहे याला विशेष महत्त्व या शिवरात्रीच्या दिवशी निश्चितपणे आहे. त्यामुळे हे सुद्धा फूल मिळवण्याचा प्रयत्न करा. बरं, आता हे फूल नाही मिळालं तर कमल, ज्याला आम्ही कमळ म्हणतो, कमळ मिळवण्याचा तर अवश्यपणे प्रयत्न करा. विधान असं सुद्धा आहे की कमीत कमी आठ म्हणजे एट आठ कमळाची फुले हे तुम्हाला शिवपिंडीवरती व्हायचे असतात. खास करून याला निळ्या रंगाच्या कमळाला विशेष महत्त्व या शिवरात्रीच्या रात्री असते. बरं, आता निळ्याच रंगाची कमळ हे सर्वत्र मिळतील का याच्यामध्ये सुद्धा डाऊट आहे, कारण मार्केटला तेवढी अवेलेबल किंवा ते मिळणं सुद्धा खऱ्या अर्थाने मुश्किल आहे. नीलकमल ज्याला म्हटलं जातं किंवा ज्याचा रंग निळा आहे असे कमळ. मग तुम्ही जे कमळ तुम्हाला मिळेल, पांढऱ्या रंगाचं चालेल, गुलाबी चालेल, लाल चालेल, जे कमळ मिळेल कमीत कमी आठ कमळ तुम्ही तुमच्या घरी येताना घेऊन या. आणि हे आठी कमळ तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती रात्री व्हायचे आहेत. म्हणजे तुम्ही समजून याच्यामध्ये घेतलाय की तुम्ही आठ कमळ आणणार आहात किंवा जर तुम्हाला धोत्र्याचं फूल मिळालं ते तर तुम्ही आणणारच आहात, नाही मिळालं तर कमळ मिळवण्याचा प्रयत्न करा. बरं, हे दोन्ही पण नाही मिळालं तर पांढऱ्या रंगाचे फुलं कोणतेही चालतील ते तर तुम्ही आणण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. बिल्व, ज्याला आम्ही बेलपत्र म्हणतो, हे तीन पानाचं बेलपत्र शिवपिंडीवरती वाहिलं जाते, सदैव लक्षात ठेवा. कोणी दोन पानाचं सुद्धा बेलपत्र हे शिवपिंडीवरती वाहतात, हे खऱ्या अर्थी अपराध हा मानला गेलेला आहे. तीन पानाचंच बेलपत्र, तेही पूर्ण पानं, पानं कुठेही कट झालेली नसावीत, होल किंवा छिद्र पडलेली नसावीत. तीन पानाचंच बेलपत्र हे शिव महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही वाहिलं पाहिजे. याच्याच बरोबर तुम्हाला येताना आणायचं आहे डाळिंब. हे डाळिंब एक आणलं तरी चालेल, दोन आणलं तरी चालेल. हे कशासाठी? कारण त्याचा तुम्हाला काढायचा आहे रस आणि या रसाचा करायचा असतो अभिषेक. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन एक वस्तू याच्यामध्ये ॲड करायची आहे, ते आहे ऊसाचा रस. हा ऊसाचा रस येताना तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. रात्रीच्या प्रहरामध्ये शिवपूजन करताना तुम्ही डाळिंबाच्या रसाने आणि ऊसाच्या रसाने शिवपिंडीवरती घरातल्या अभिषेक हे करणार आहात. त्याच अनुषंगाने घरातील शिवपिंडीवरती कमळ असेल किंवा ज्याला आपण म्हणू धोत्र्याचं फूल असेल किंवा पांढऱ्या रंगाचे फूल असेल, हे सुद्धा तुम्ही त्या रात्री वाहणार आहात. त्याच्यानंतर रात्रीच्या प्रहरामध्ये म्हणजे अकरा वाजता तुम्हाला शिवपूजनाला बसायचे असते. रात्री अकरा वाजता तुम्ही घरातल्या महादेवाच्या शिवपिंडीवरती अभिषेक सुरुवात करायचा असतो. आता अभिषेक कसे करतात? अभिषेक तुम्ही दूध घेऊन करू शकता, पाण्याने करू शकता. अभिषेक करताना तुम्ही रुद्रीपाठ हा तुमच्या युट्यूबवरती जरी लावून ठेवला तरी चालेल. म्हणजे युट्यूबवरती तुम्ही रुद्रीपाठ लावा, जर तुम्हाला मुखोद्गत असेल, स्वतः असेल त्याचा रुद्रीपाठचा एक पाठ अवश्यपणे करा. अभिषेक करताना रुद्रीपाठ करणे हे महत्त्वाचं आहे. तत्पूर्वी तुम्हाला करायचा आहे संकल्प. हातावरती पाणी घ्या, शिवशंभूला महादेवाला सांगा की आज मी रुद्रीपाठचं पठण करणार आहे, त्याच्यावरती अभिषेक शिव महादेवाच्या पिंडीवरती करणार आहे आणि यथाशक्ती जे काय मला सामुग्री उपलब्ध झालेली आहे ज्या अनुषंगाने मग त्याच्यामध्ये डाळिंबाचा रस असेल, उसाचा रस असेल आणि तीळ, तीळ सुद्धा थोडी घेण्याचा प्रयत्न करा. पांढरे तीळ तुम्हाला व्हायचे आहेत याच रात्री. आणि जे काही फुलं आहेत म्हणजे पुष्प आहेत हे तुम्ही अर्पण करणार आहात. असा तुमच्या मनसोक्त जो अभिषेक असेल, तुमच्या मनामध्ये जे इच्छा आकांक्षा आहेत ते सांगून तुम्ही हा अभिषेक करत आहात. असा संकल्प हातावरती पाणी घेऊन तिथे शिव महादेवाच्या पिंडीसमोर तुम्हाला सोडायचा असतो. म्हणजे तुमचा संकल्प पूर्ण झाल्याच्या नंतर मग तुम्हाला महादेवाचं सर्वप्रथम पूजन करायचे असते. पूजन म्हणजे तुम्हाला उदबत्ती, खास करून तुपाचा किंवा तिळाचा दिवा हा महादेवाला ओवाळून तुम्हाला तिथे अभिषेकाचा सुरुवात करायचा असतो. पाणी असेल तर पाणी, दूध असेल तर दूध, एक रुद्रीपाठचा तुम्ही पाठीमागे युट्यूबला व्हिडिओ लावून ठेवा आणि महादेवाच्या पिंडीवरती कंटिन्यू तुम्हाला तिथे जलधारी किंवा दुधाचा अभिषेक हा पळीने किंवा चमच्याने हा करायचा असतो. रुद्रीपाठ पंचवीस ते तीस मिनिटाचा हा पाठ आहे. हा पाठ पूर्ण झाल्याच्या नंतर तिथे अभिषेक पूर्ण होतो. शिव महादेवाची पिंड हे पूर्णपणे स्वच्छ का पांढऱ्या किंवा जे अवेलेबल असेल त्या कापडाने तुम्हाला पुसायचे असते आणि पुसून झाल्याच्या नंतर शिवपिंडीवरती तुम्हाला पांढऱ्या रंगाची अक्षदा आणि तीळ हे थोडक्यामध्ये शिवमूठ ज्या अनुषंगाने आपण वाहतो ते तिथे व्हायचे असते. हे संपूर्ण घरातल्या शिवपिंडीपाशी रात्री करायचं आहे, जे आता विधी तुम्हाला सांगत आहे. म्हणजे तुम्ही अक्षदा वाहून झाल्या, त्याच्यावरती पांढरे तीळ हे वाहून झाले, शिवाला तुम्ही पट्टाभिषेक केला म्हणजे त्रिपुंड्रक तुम्ही शिव महादेवाच्या पिंडीवरती ओढले, गंध चंदन लावला. परत महादेवाला तुम्ही जो आता ऊसाच्या रसाचा आणि जो तुम्ही करत असलेला डाळिंबाचा रस आहे याचा अभिषेक करत आहात असं मनोमन प्रार्थना करून जी तुमची इच्छा आकांक्षा आहे ते तुम्हाला बोलून त्याचा अभिषेक म्हणजे ऊसाचा रसाचा आणि डाळिंबाच्या रसाचा अभिषेक परत एकदा तुम्हाला करायचा असतो. परत हे अभिषेक करून झाल्याच्या नंतर स्वच्छ पाण्याने शिवपिंड किंवा जे तुम्ही पूजित आहे ते शिवपिंडी तुम्हाला पुसून घ्यायची आहे आणि त्याला त्रिपुंड्रक हे लावून म्हणजे विभीत लावून परत एकदा शिवाची पूजा ही करायची असते. आणि हे करून झाल्याच्या नंतर म्हणजे जोपर्यंत मित्रमंडळ संपूर्ण निश्चित कालपर्यंत ही पूजा करा, रात्री अडीच वाजेपर्यंत ही पूजा करून झाल्याच्या नंतर अभिषेक करून झाल्याच्या नंतर तिथे बसून तुम्हाला जे तुम्ही घेऊन आलेले बिल्वपत्र आहेत ते तुम्हाला तिथे अर्पण करायचे असतात. बिल्वपत्र अर्पण करताना तुम्ही नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय किंवा शिवाय नमः शिवाय नमः म्हणत तुम्ही अर्पण केले तरी सुद्धा चालतात. जे आठ कमळ आणलेले आहेत किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल कमळ असेल किंवा फूल असेल धोत्र्याचं हे सुद्धा तुम्ही तिथे हा जप करत किंवा तुमचा जो गुरुमंत्र असेल त्या गुरुमंत्र जप करत नमः शिवाय जोडून त्याला तुम्ही ते वाहू शकता. ज्या लोकांनी पंचाक्षरी दीक्षा घेतली आहे किंवा ज्यांना ओम नमः शिवाय याची दीक्षा त्यांच्या गुरूंनी दिलेली असेल तर अशा लोकांनी ओम नमः शिवाय जप करत जे तुम्ही वाहत असलेले बिल्वपत्र असेल, फूल असेल हे तुम्ही तिथे पुष्प असेल हे तुम्ही अर्पण अवश्यपणे करू शकता. निश्चितपणे यकीन माना हे छोटासा उपाय जरी तुम्हाला वाटत असेल परंतु या केल्या जाणाऱ्या उपायामुळे संसारिक व्यक्तिरेखा असेल, कोणताही साधक असेल, कोणतीही इच्छा प्राप्ती असेल किंवा कोणत्याही पद्धतीची तुमची इच्छा आकांक्षा असेल त्याची पूर्ती mahadev म्हणजे शिवशंभू mahadev या रात्री निश्चितपणे करतात अशी ख्याती किंवा साधकांना येणारी ही प्रचिती आहे. त्याचबरोबर ज्या साधकांना नवीन रुद्राक्ष धारण करायचे आहेत असे साधक या रात्रीसुद्धा रुद्राक्ष अवश्यपणे धारण करू शकतात. ज्या साधकांनी ऑलरेडी रुद्राक्ष धारण केलेले आहेत ते साधक शिव महादेवाच्या पिंडीवरती ज्यावेळेस तुम्ही अभिषेक करत असाल त्याचवेळी तुमच्या गळ्यातील रुद्राक्ष शिव महादेवाच्या पिंडीच्या शेजारी ठेवून त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अभिषेक त्या रात्री अवश्यपणे करू शकता. थोडक्यामध्ये पुनश्चरण केल्याची प्रक्रिया आहे, त्यामुळे याला सुद्धा विशेष प्राविधान किंवा महत्त्व सुद्धा आहेच आहे. बिल्वा वाहून झाली, तुमच्याकडे वेळ आहे, कारण शेवटी ही सिद्धरात्री आहे. आता हे सर्वच सर्वसामान्य व्यक्तिरेखांना सर्व श्रुत असलेला प्रयोग मी तुम्हाला सांगितला, जे सर्वांची इच्छा आकांक्षा इझिली या रात्री पूर्ण होऊ शकणार आहे. साधकांनी काय केलं पाहिजे? साधकांनी या रात्री खऱ्या अर्थी त्यांच्या मंत्राचं पुनश्चरण केलं पाहिजे. जे गुरुमंत्र असेल किंवा तुमचे जे मंत्र आजपर्यंत तुम्ही घोकत आलेले आहात त्याचं पुनश्चरण त्या त्या माळेचा हवन आहुती देऊन तुम्ही हे सुद्धा करू शकता. सेकंड पॉईंट आहे की तुमच्या अनुषंगाने तुम्हाला जे ज्ञात असेल, जे पाठ असेल किंवा तुम्हाला जे कवच तुम्ही ऑलरेडी सिद्ध केलेलं असेल, एखादा मंत्र सिद्ध केले याचं सुद्धा तुम्ही पाठ या सिद्धरात्री करू शकता. आता काही व्यक्तिरेखांनी बजरंग बाण सिद्ध केलेले आहेत, काहींनी नारायण कवच आहेत, तर काहींकडे हनुमान कवच त्यांनी सिद्ध केलेत, जे यापूर्वी दीक्षा ज्या ज्या लोकांनी घेतलेल्या आहेत, ऑनलाईन दीक्षा ज्या दिल्या जातात त्या अनुषंगाने. तर अशा व्यक्तिरेखांनी ज्या अनुषंगाने तुम्हाला बजरंग बाण शिकवले आहे, नारायण कवच शिकवले आहे, त्या अनुषंगाने तुम्ही याचं रात्री अनुष्ठान परत एकदा करायचं आहे. निश्चितपणे याची ताकद डबल पटीने तुमच्या पाठीमागे उभी राहते, जी तुमची सुरक्षा करते, तुमची इच्छा असेल, आकांक्षा असेल, याची कामनेची पूर्ती करते. त्यामुळे या रात्री केली जाणारी जी साधना आहे याला सुद्धा विशेष प्राविधान किंवा महत्त्व हे आहेच आहे. नंतर आणखीन एक प्रश्न याच्यामध्ये येतो की जो उपवास आहे हा कधी सोडला जातो? तुम्ही उपवास शिवरात्रीचा जर केलेला असेल तर संपूर्ण दिवस तुम्हाला उपवास करायचा असतो. उपवास हा शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी सुटत असतो. त्या रात्री तुम्हाला जेवण हे करायचं नसते. तुम्ही फलोहार घेतला निश्चितपणे चालत आहे. त्यामुळे उपवास हा तुम्हाला सेकंड डेला सोडायचा आहे. संपूर्ण दिवस तुम्हाला उपवास हा तुम्हाला करायचा असतो.
फलोहार चालेल किंवा ज्याला म्हणू की तुम्ही दुधाचं पेय केलं, दूध पिला चालेल, फळ खाल्लं चालेल. काही लोक निराहारी किंवा निराकारी सुद्धा उपवास करतात. त्यामुळे जसं जमेल तसं उपवास तुम्हाला संपूर्ण दिवस हा करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. जसं की shivratri मी म्हटलं या रात्रीला खास करून महत्त्व आहे. त्यामुळे जरी तुम्ही जप करून झाला, बिल्वपत्र वाहून झाले किंवा अभिषेक करून झाला, ह्या सर्व गोष्टी करून झाल्याच्यानंतर तुमच्या जर ग्रामदेवता म्हणजे तुमच्या गावामध्ये तुमच्या जवळच्या भागामध्ये जर शिवमंदिर असेल तर तिथे रात्रभर जागरण करण्याचा सुद्धा प्रयत्न अनेक वेळा केला जातो, तो अवश्य करण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यामध्ये गीत संगीत किंवा महादेवापुढे गाणे गाणे ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये ज्ञात आहेत आणि याला विशेष महत्त्व या रात्री आहेच आहे. तुम्ही हे सुद्धा करू शकता. त्यामुळे जे उपाय तुम्ही आता समजून घेतले, जे इझिली प्रत्येकजण करू शकेल, हे उपाय शास्त्रसंमत आहेत, महापुराणांमध्येच उल्लेख आलेला आहे, हे अवश्य करण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे तुमचे आत्तापर्यंत जर कोणतंही घोर पातक झालं असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे पाप कुकर्म तुमच्याकडनं घडलेले असेल किंवा कोणत्याही पद्धतीची भीती अनासायस वाटणारे कोणतंही दडपण असेल, याच्यातनं निश्चितपणे असा व्यक्तिरेखा मोक्ष, कारण ही रात्र म्हणजे भोग आणि मोक्ष दोन्हीही देणारी रात्र म्हणजे shivratri आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीची इच्छा असेल, आकांक्षा असेल, मनीषा असेल, ह्या सर्वांची प्राप्ती करून देणारी आणि करोडो जन्मांचे पापांचा क्षय करून तुम्हाला पुण्यात्मा बनवणारी रात्र म्हणजे shivratri आहे. आशा आहे आजच्या भागामध्ये जे नॉलेज किंवा ज्ञान देण्याचा प्रयत्न केला तो तुम्हाला सर्वांना अवश्यपणे आवडला असेल आणि चॅनलवरती व्यक्तिरेखा जे नवीन आहेत त्यांनी अवश्यपणे चॅनलला लाईक करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन हे ऑन करायला विसरू नका, जेणेकरून जेवढे नवीन व्हिडिओ चॅनलवरती प्रसारित होतात ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. भेटूया अशा नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओमध्ये, भेटूया अशा नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश अलख निरंजन आदेश.